नमस्कार मंडळी, मी गुरु पाताडे. तर आज हा वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेनिमित्त आमच्या वाडीतील स्त्रिया, ज्यात माझी आई ह्या, बायको हा, सगळेजण मिळून आमच्या वाडीत एक वड हा, म्हणजे मोठा वडाचा झाड आहे, त्या वडाच्या झाडाची जाऊन पूजा करणार आहेत. आता त्या पूजेचं महत्त्व जवळजवळ तुमका सगळ्यांकाच माहीतच हा. तर आपल्या नवऱ्याचं संरक्षण होण्यासाठी किंवा आपल्या नवऱ्याक दीर्घायुष्य भेटण्यासाठी, त्याचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी ह्या व्रत केला जाता. ह्या जवळपास तुमका सगळ्यांका माहीतच हा. तर ह्या व्रत कशा प्रकारे केला जाता, ह्या वडाची पूजा कशा प्रकारे केली जाता ते आपण थोडक्यात जाऊन बघणार आहोत. चला आपण जास्त उशीर न करता व्हिडिओ सुरुवातच करूया. आम्ही जाऊच्या अगोदर काहींची पूजा झाली होती, एकामेकाक वाण पण देत होती. तर ह्या बघा, ह्याच तर आमच्या वाडीतला मोठा वडाचा झाड. ह्या वडाच्या झाडाच्या बाजूक एक बावडी पण हा, म्हणजे त्या बावडेक पण आम्ही वडाची बावडीच म्हणतो. पण सध्या पाईपलाईन झाल्यामुळे ह्या बावड्याचा कोण आता सध्या पाणी पित नाही. बोरिंगचं पाणी पाईपलाईन झाल्यामुळे सगळ्यांच्या घरात आता, त्याच्यामुळे ह्या साफसफाई थोडीशी कमी आहे. हाय माका वाटता जास्त करून वर्षातना एकदाच लोक येतात. वाण देवसाठी वडाची पानं लागतात, ती वडाची पानं खाली नाही होती म्हणून मी त्रिशाक आवाज दिले, म्हटलं त्रिशा ये माझ्या खांद्यावर बस, आपण वडाची पानं काढूचा प्रयत्न करूया, बघूया आपल्या वडाची पानं भेटतात काय.
कच्ची ते वळण तो
तसं हात कोचकलो त्या पोरग्यात. होय आण मग त्या.
अहो खांद्यावर नको, हे घ्या उर्मानो.
अरे थांब, यांना जा.
काठी घ्या, काठी चांगली आहे ना.
ओ, ही बघा काठी.
नाही गावची, नाही गावणार, थांब.
ही बघा, ही बघा काठी.
आता इथली काठी कुठे गेली?
वाहन.
धरा हे घ्या. आता इथे माहिती बघा गुरु म्हणून आता भेटत तुमच्या, आता भेटले काठी जा.
इकडे यांची वटपौर्णिमा झाली, वड पूजून झालो. पाय कशा, पाय नको,
हो, थांबा देत नाही.
पाय पडतं.
चला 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 चला.
सगळ्यांनी जवळजवळ माका वाणा दिला नाही. आता आमच्या बायका इकडे पूजा चालू आहे यांची, बघा त्यांची जरा शूट करूया. हा
तू आता कमतीच बरोबर दिसत होते बघत होती करवंदा काढत होते की काय करत काय खिडकी होती ना
ते आता खिडकीत
करवंदा. पहिली ढोरा पोरा पण खायची.
अरे रवीना यांनी माका सांगता असं ही छोटू आणि गे
अरे मी थांबले इथं.
तेव्हा माका सांगितलं आणि छोटू मी गेली गेली मम्मी चल लवकर.
इकडे पूजा चालू आहे आणि पोरा इकडे खेळतात ती बघा.
नाही
वडाचे पाणी काय भेटत नाहीत.
पाना काढताना
तुझ्याकडे ठेवलं हो ना, नंतर
ना ऊन ना आधी
झोपायचं नंतर.
बांधायलाच नाही मग मी आधी
बाबा काय चलो निवांत.
एक
सलोनी काहीतरी, सलोनी बराच काहीतरी माहीत आहे. काय म्हणतो सलोनी? सात जन्माचा सात काय म्हणतस?
सात जन्माची सात.
इकडे लाईन लागली आहे.
तांबियो कसं घेणार?
आम्ही
तांबियो कशा
पाणी घ्यायचं मग तू नंतर इथे शे आलाच नाही का तू?
आम्ही ओतला बाय. राहून दे, पिरयो घालून झाल्यावर पाया पडून मग घ्यावा.
एका देवा जोको. पोरांची मजा झाली आहे. पोरा माका वाटत होय. अरे वर्षात ना एकदाच येतात फक्त, बाकी इकडे कोण येत नाही. या बावड्याचं पाणी बिणी कोण आम्ही पियत नाही, इकडे येतच नाही. वर्षात ना एकदाच फक्त. अरे बाबा माझ्या काय रे, जा जा जा.
सोन्या किती गो बाई?
दे बघ. वाच झाली, बस झाली.
दे.
ह्या मारतात नाही ना सात.
तसाच घे फिरवी.
तांदूळ
ती पाळा मध्ये केली ना.
फाटली ती पाळी.
काय म्हणता?
माहेरची आमची दुसरी, ह्याची पहिली आहे.
असा का? हां. मारलंय मारलंय.
मी गेल्या वर्षी बनवतो.
हां, दरवर्षी यावा, दरवर्षी यावा.
ए 23 वर्षात पहिली आहे.
हां,
तशी पहिली नाही.
माझी 30 वर्षात दुसरी आहे.
नाही पुजूचा. तुम्ही फेरियो घालता तर मग कशी करणार?
फोर्स दे.
झाले 7 फेरे मारून.
किती झाली?
तर मंडळी, ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असलास तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमका कोकणातले नवीन नवीन व्हिडिओ बघूक गावतले. धन्यवाद.